सुप्रसिद्ध शिवकथा वाचक पंडित प्रदीप मिश्रा यांचे सोमवारी संध्याकाळी Taloda शहरात आगमन होणार आहे. त्यासाठी भव्य शोभायात्रेचं आयोजन करण्यात आले असल्याची माहिती आज सायंकाळी पत्रकार परिषदेच्या माध्यमातून समितीच्या वतीनं देण्यात आली आहे. याप्रसंगी आमदार राजेश पाडवी यांनी याबाबतची अधिकची माहिती दिली आहे. शहादा येथे पंडित प्रदीप मिश्रा यांच्या शिवपुराण कथेचं आयोजन करण्यात आलं आहे. एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून या कथेला सुरुवात होणार आहे. त्याच्या पूर्वसंध्येला एकतीस मार्च रोजी सायंकाळी Taloda शहरात पंडित प्रदीप मिश्रा यांची भव्य शोभायात्रा आयोजित करण्यात आली आहे. याबाबतची माहिती आज रविवारी सायंकाळी सातच्या सुमारास दत्त मंदिर Taloda येथे समितीच्या वतीनं पत्रकार परिषदेच्या माध्यमातून देण्यात आली आहे. या पत्रकार परिषदेला आमदार राजेश पाडवी, भाजपा प्रदेश कार्यकारिणी सदस्य शशिकांत वाणी, Taloda शहराचे माजी नगराध्यक्ष अजय परदेशी, भाजपा शहराध्यक्ष गौरव वाणी, माजी नगराध्यक्ष जितेंद्र सूर्यवंशी, सागर कलाल, तालुका अध्यक्ष प्रकाश वळवी आदी उपस्थित होते.
केलेली आहे. आयोजन समितीच्या वतीनं सर्वच प्रकारच्या सुविधा जे येणारे भाविक आहे, ते जिल्ह्यातले असतील, जिल्ह्याबाहेरचे असतील, राज्याबाहेरचे असतील, त्यांच्यासाठी सर्व सुविधांची व्यवस्था त्या ठिकाणी भोजनापासून तर राहण्यापासून तर सर्व सुविधा आपण त्या ठिकाणी केलेल्या आहे. पार्किंग देखील व्यवस्था मोठ्या प्रमाणात केलेली आहे. त्यांचं आगमन एकतीस मार्च रोजी सेठजिगर येथे होईल, सिहोर येथून, मध्य प्रदेशमधून. तिथून आपण त्यांना Taloda येथे आपण शोभायात्रेसाठी आमंत्रित केलेलं आहे. आपल्या आमंत्रणाला त्यांनी मान दिलेला आहे आणि Taloda येथे साधारण संध्याकाळी सहा वाजता त्यांचं आगमन होईल. Taloda येथील दत्त मंदिर येथून त्यांची आपण शोभायात्रा मोटारीने करणार आहोत. तळोद्यातला जो मेन रोड आहे, दत्त मंदिरपासून सुरुवात होईल, मेन रोडने भगवान बिरसा मुंडा चौकपर्यंत ती शोभायात्रा येईल. त्यासाठी आपण आज आपल्या माध्यमातून, प्रिंट मीडिया असेल, सोशल मीडिया असेल, माध्यमातून आपण या ठिकाणी जाहीर करतोय की वंदनीय प्रदीपजी मिश्रा साहेब यांच्या कथेसाठी जिल्ह्यामध्ये आजूबाजूच्या परिसरात मोठी उत्सुकता सर्व भाविकांमध्ये, माता बंधू भगिनींमध्ये आहे. त्या दृष्टीने तळोद्यात त्यांचं या ठिकाणी शोभायात्रा होणं हे अतिशय चांगलं एक तळोद्यासाठी, म्हणजे Katha शहादा येथे आणि शोभायात्रा Taloda येथे, जेणेकरून तळोद्यातील भाविकांनाही आणि माता भगिनींनाही जवळून त्यांचं दर्शन घेता येईल अशा पद्धतीनं आपण ती शोभायात्रा ठेवलेली आहे. कथेच्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी असणार म्हणून लांबून दर्शन होणार आहे. तर तळोद्यामध्ये शोभायात्रेदरम्यान जवळून इथल्या